अहो काम होणं महत्वाचं आहे ना, ते भेटू न भेटू ते वरून कामं तर करून आणता ना. हा आता काय स- राजकारणाचा प्रश्न आला, त्याच्यामुळे लोक म्हणतात खासदार भेटते नाही, पण खासदार साहेबांनी एवढं मोठं निळवंडेचं काम केलं, आज जवळजवळ
याच्यामधून दुधाला गावात जाण्यासाठी आमची बिकट सोय होती, पण आता खासदार साहेबांच्या निधीतून रोड झाला ना, त्याच्यामुळे एकदम भारी काम होऊन गेलं आम्हाला, म्हणजे एकदम.
जवळजवळ शंभर टक्के उत्पन्न वाढलं. आज सुद्धा आमच्या विहिरी अ, बा म्हणजे पूर्ण बागायती आमचं, अजून विहिरी उपसती नाही.
शाला शालेय विद्यार्थ्यांना तर फार अडचण यायची, त्या लहान लहान मुलं होते, त्यांची खूप अडचण यायची रा जा जाण्या येण्याची. आता हा रोड झाल्यापासून सर्व व्यवस्थित जाण्या येण्याची सोय चांगली झालेली आहे.
पंच्याहत्तर टक्के फायदा झाला. खासदार साहेब साहेबांनी आम्हाला गरिबीतून वर काढलं. इथून पुढे
गावातील हा अ, जो रस्ता आहे आंतरे वस्तीपर्यंतचा सव्वा किलोमीटरचा रस्ता खासदार निधीतून झाला आहे, मुरुमीकरण झालं आहे. याआधी शाळेतील मुलं असतील, रुग्णालयाबद्दल अ, जाण्याचे जे मार्ग आहे तो अतिशय खडतर होता. मात्र खासदार निधीतून हा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणच्या ग्रामस्थांचं काय भावना आहे ती आपण एकदा बघूया. काय रस्ता झाल्यापासून काय नेमकं या ठिकाणी बदल?
हा एकदम रस्ता खडतर होता आणि आमची ग्रामपंचायतची पाणी पुरवठा योजनेची विहीर आहे, त्या विहिरीवर जायला रस्तासुद्धा चांगला नव्हता. खासदार साहेबांच्या निधीतून हा रस्ता झाल्याबद्दल खासदार साहेबांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. खासदार साहेबांनी ते जवळजवळ आमचं पंच्याहत्तर टक्के ह्या वर्षी भरून दिलं, त्याच्यात एक थेंबसुद्धा नव्हता. त्याच्यामुळे पिंपळस, दहेगाव, साकुरी, केलवड आणि आस्तगाव, राहता ह्या चार पाच गावांना जवळजवळ पंच्याहत्तर टक्के फायदा झाला. खासदार साहेब साहेबांनी आम्हाला गरिबीतून वर काढलं. इथून पुढे सुद्धा त्यांनी या निळवंडे धरणाचं पाणी आमच्या तळ्यामध्ये कायमस्वरूपी सोड सोडण्यात यावं, त्या तर त्यांना इडून पुढं ही, ही खासदारकी ह्या ह्यावेळेस सुद्धा सोपी जाणार आहे. त्यांनी निवडण्याच्या बाबतीमध्ये फार प्रश्न पुढं नेलेला आहे. हे मागं पडलेलं काम त्यांनी पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अ, ते पाणी या ठिकाणी आल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न देखील वाढलं असं
जवळजवळ शंभर टक्के उत्पन्न वाढलं. आज सुद्धा आमच्या विहिरी बा म्हणजे पूर्ण बागायती आमचं, अजून विहिरी उपसती नाही.
काय होती या आधीची परिस्थिती?
या आधीची प परिस्थिती पाणी प्यायला सुद्धा राहत नव्हतं, भयानक परिस्थिती. यावर्षी पाऊस सुद्धा नव्हता. पाऊस नसल्यामुळे विहिरींना पाणी नसतं राहिलं, उन्हाळ्यात पाणी प्यायचा प्रश्न चालू झाला असता. आता ह्या वेळेस टँकर सुद्धा मिळाले नसते पाण्याला.
लोक म्हणतात खासदार भेटत नाही, कामच केले नाही. तुमचं काय म्हणणं आहे?
को कोण म्हणतं खासदार भेटत नाही? खासदार कायम शिर्डीमध्ये, राहत्यामध्ये, केलोडमध्ये, साकुरीमध्ये कायम राहतात. हा आता काय स- राजकारणाचा प्रश्न आला, त्याच्यामुळे लोक म्हणतात खासदार भेटते नाही, पण खासदार साहेबांनी एवढं मोठं निळवंडेचं काम केलं. आज जवळजवळ प- तीस पस्तीस गावांना पाणी प- या निळवंडे धरणाचा फायदा झाला. अहो काम होणं महत्वाचं आहे ना, ते भेटू न भेटू ते वरून कामं तर करून आणता ना.
महत्वाचं तुमच्या या ठिकाणी जे पाणी आणलं त्याच्यामुळे तुम्ही त्यांना या वर्षीच्या निवडणुकीत कसं त्यांना त्या परतफेड करणार?
पाणी आणलं नाही परत फेड आता आम्ही मतदानातून त्यांना परत फेड करणार ना.
खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
अ, यांच्यासोबत पण आपण बोलूया. काका, काय वाटतंय सदाशिव लोखंडे यांच्या बाबत?
आता काय वाटतं असं आहे, हा बराच दिवसाचा जो रस्ता आहे पिंपळस गावातून अं, नदीपर्यंत जाणारा, कात नदीपर्यंत जाणारा, तो बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. तो ग्रामपंचायतीने म्हणा सदाशिवराव लोखंडेचा खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी केला. जी जी गरज होती ती आजचा भागलेली आहे. तिथल्या मूर्तीचं खाली पिचिंग करून दगड दगडाचं पिचिंग करून वरून मुर्मीकरण केलं आणि भविष्यात लवकरात लवकर तो डांबरीकरण करावा असं आमची खासदार साहेबांना विनंती राहील, जेणेकरून ग्रा वस्तीवरले जे लोक राहतात त्यांची अडचण येणार नाही. पाऊस जर झाला तर ह्या रस्त्याने खूप अडचण निर्माण व्हायची. आता जवळजवळ पिंपळस गाव ते आत्रेंची वस्ती इथपर्यंत जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटरचा रस्ता खासदार निधीतून केला, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार आहे.
काय अडचण यायची या र-
रस्त्याने अशी अडचण यायची काय, रस्त्याने चालताच येत नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडून जे केलोडून येणारे काही लोक आणि आपल्या पिंपळसमधले निरगुडे माळ्यातले जे लोक आहेत त्यांचे जे मुलं शा राहतात शाळेत जायचे, त्यांची खूप अडचण निर्माण व्हायच्या, की गाड्या फसायच्या, पडायची मुलं, लहान लहान मुलं आहे, पाणी कंटिन्यू सातत्याने चालू सातत्याने चालू राहायचं. दोन्ही रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाबळीचे झाडं होते, विचूकाट्याची भीती वाटायची, त्यामुळे दवाखान्यात दा रात्रीच्या बे बे रात्री दवाखान्यात जाण्याकरता अडचण निर्माण व्हायची.
दवाखान्यात वगैरे रात्री बेरात्री
त्यामुळे आता त्या अडचणी आज तर सुटलेल्या आहे. भविष्यात त्यांनी का आत्र्याच्या मळ्यात ते डांग्याच्या मळ्यापर्यंत आमचा रस्ता करावा अशी त्यांना आमची खूप खूप विनंती आहे आणि ती करतील अशी अपेक्षा धरतो आम्ही. त्याच्या हे सा खासदार साहेब येतील निवडून, त्यांच्या त्याबद्दल काही दुमत नाही.
ना, काय वाटतं
खासदार साहेब शंभर टक्के निवडून येणार, पण देशात तर आज नाही आम्ही तरी सांगू शकत नाही काय वस्तुस्थिती काय, कारण आज दररोजचं हे माऊल चेंज होतोय, कोण काय सांगतं कोण काय सांगतं. आज प्रत्येक भागात लोकांच्या समस्या वेगवेगळ्या आहे, त्यामुळे त्या समस्या असं आहे प्रत्येकाच्या समस्या सुटल्या नाही त्यामुळे तो माणूस ऑटोमॅटिक बाजूला जातो. हंड्रेड पर्सेंट समस्या सुटतील असं काही नाही, त्यामुळे आजचं काही सांगू शकत नाही.
तुमच्या समस्या या ठिकाणची रस्त्याची?
आज आमच्या समस्या सुटलेल्या आहे रस्त्याच्या बाबतीत, त्याबद्दल ग्राम पिंपळस ग्रामस्थांचे आभार, ज्यांनी ज्यांनी ते सहकार्य केलं त्यांचे आभार आणि खासदार साहेबाचे आभार.
काय या रस्त्यामुळं या ठिकाणी फरक पडलाय? आधी कसं होतं आणि आज काय परिस्थिती आहे?
आधी पावसाळ्यात इतकी हाल होती की खूप चिखल राहायचा, काटवण होतं. आणि आता खासदार निधीतून हा रोड झाला, एकदम चांगला रोड झालेला आहे. सर्वांची येण्या जाण्याची चांगली सोय झालेली आहे.
काय अडचणी होत्या आधी, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
अडचणी म्हणजे अ, गुडघेत रोडला खड्डे होते, पावसाळ्यात येण्या जाण्याची फार हाल होत होती. हा शाला शालेय विद्यार्थ्यांना तर फार अडचण यायची, त्या लहान लहान मुलं होते, त्यांची खूप अडचण यायची रा जा जाण्या येण्याची.
काही अडचणी दवा
आता हा रोड झाल्यापासून सर्व व्यवस्थित जाण्या येण्याची सोय चांगली झालेली आहे.
आम्ही शेतकरी वर्ग आहे, पण आम्हाला वीस वर्षापासून रस्त्याचा एकदम खड्ड्यातूनच प्रवास केला आम्ही. शाळेत पोरं असतील, चिखलामधून याच्यामधून दुधाला गावात जाण्यासाठी आमची डोक बिक्कट सोय होती. पण आता खासदार साहेबांच्या निधीतून रोड झाला ना, त्याच्यामुळे एकदम भारी काम होऊन गेलं आम्हाला. म्हणजे म्हणणाऱ्यांचे कसं आहे, जे काम चांगलं करतं त्यांना लोक नावच ठेवतात. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे. कारण एवढे वर्ष झाले, वीस वर्षापासून आम्ही वागतो या रोडनी, तर आम्हाला दुधाच्या किटल्या बिटल्या पार डोक्यावर न्यावं लागायचं. पण आज रोजी आमचा रस्ता एकदम क्लिअर झाला, एकदम भारी झाला, आम्ही समाधानी आहोत. खासदार साहेबांनी अजून अजून अं, पे- नवीन पिढीसाठी अजून काहीतरी करावं, जे रोड चांगला एकदम अजून डांबरी बिंबरीकरण असं करावं, असं आमची विनंती.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.